मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने अनुसूचित जमातीसाठी स्वतंत्र आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. आदिवासी जमातीसाठी स्वतंत्र आयोग नेमल्याने आदिवासी जमातीच्या विविध समस्यांची सोडवणूक होण्यासाठी एक हक्काचा आयोग निर्माण झालेला आहे. या आयोगामुळे आदिवासींच्या विविध प्रश्नांना आता स्वतंत्र असे व्यासपीठ मिळालेले आहे. या आयोगामुळे आदिवासींच्या उन्नतीसाठी निश्चित एक चांगला निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांचे आभार मानण्यासाठी स्वतः आदिवासी समुदायातून असलेले आमदार भीमराव केराम यांनी पत्रकार परिषद घेऊन आभार मानले.
राज्यामध्ये आदिवासी लोकांची ही आयोगाची स्थापना झाली पाहिजे अशी अनेक दिवसापासूनची मागणी होती. सभागृहातल्या सगळ्या लोकप्रतिनिधीची आणि समाजामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संघटनेची मागणी होती. हेच गांभीर्य लक्षात घेऊनच राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अतिशय दूरदृष्टीपणाने हे आयोगाची स्थापना त्या ठिकाणी घेतलेली आहे. हा झालेल्या निर्णयाचं स्वागत समाजाकडून त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि आपल्या माध्यमातून तिथपर्यंत पोचलं पाहिजे हेच त्या पाठचा हेतू आणि त्यांचे आभार मानले पाहिजे याच उद्देशाने ही पत्रकार परिषद त्या ठिकाणी आयोजित केली. आता याच्याकडून ऐकून तर घ्या, त्याच्याकडून आमचं नुकसान झालं अशातलं नाही, कारण हे आयोगाला एवढं महत्त्व देत असताना याच्यासाठी मी स्पष्ट करू इच्छितो, ह्या बाकीच्या वेगवेगळ्या प्रशासकीय यंत्रणाच्या माध्यमातून आमच्या विकासासाठी येणारी जी काही निधी असते, वेगवेगळ्या विकासाची जी कामं आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दप्तर दीर्घांगी असेल की विकासामध्ये कामचुकारपणा होत असेल किंवा व्यवस्थित कामं होत नसतील, परंतु संवैधानिक अशा पद्धतीचे आयोगाला याला अधिकार असल्यामुळं त्याच्यात चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांच्यावर उचित कारवाई आयोगाच्या मार्फत त्या ठिकाणी करू शकतात अशा पद्धतीचे त्यांना अधिकार असल्यामुळं याच आयोगाला त्याचं महत्त्व आहे आणि त्याच्यामुळं आमचं नुकसान झालं अशात नाही, उलट या आयोगामुळं आमचं भविष्यामध्ये फायदाच होणार आहे.